नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हिंगणगाव कुंभोज परिसरामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. हिंगणगाव येथे संयुक्त शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. पन्हाळ्याहून शिवज्योत आणण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्याकडून शिवज्योतचे स्वागत करण्यात आले. गावातील प्रमुख मार्गावरून जय शिवाजी जय भवानी या जयघोषात शिवज्योत रॅली काढण्यात आली. माळवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संयुक्त शिवजयंती उत्सव मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कुंभोज येथे शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने पन्हाळ्याहून शिवज्योत आणण्यात आली. कुंभोज बसस्थानक परिसरामध्ये शिवज्योत आगमन होताच उपस्थित सर्व शिवभक्तांनी पुष्पहार घालून शिवज्योतचे स्वागत करण्यात आले. गावातील प्रमुख मार्गावरून शिवज्योत रॅली काढण्यात आली. शिवानंद महाराज मठ परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कुंभोज ग्रामपंचायत सरपंच, विविध संस्थेचे पदाधिकारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये 43 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याला छावा ग्रंथ भेट देण्यात आला. यावेळी शिवजयंती उत्सव मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.